पंचवटी स्थित असलेल्या कपालेश्वर मंदिरातील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या चर्चेत आला असून वर्षानुवर्ष ही मीटर गाडे कुटुंबियाच्या नावावर मंदिराचे पुजारी पप्पू गाडे यांनी सांगितलं आहे. श्री कपालेश्वर मागणीनुसार ही मीटर काढण्यात येणार आहे. कपालेश्वर मंदिर परिसरातील मीटरमधून त्या पोटी भरावी लागणारी रक्कम ही गाडे कुटुंबीय भरत असल्याचं पप्पू गाडे यांनी सांगितले. मात्र दुसरीकडे कपालेश्वर संस्थान मनमानी कारभार करत असल्याचा आरोप पुजारी पप्पू गाडे यांनी केला आहे. त्यामुळे कपालेश्वर मंदिराचा कारभार पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.
माझी तक्रार एवढी आहे की आज सकाळी एम एस सी बीचे एक अधिकारी या एक कर्मचारी आला आणि मीटर काढून घेऊन जायला लागला. त्यांनी मीटर काढत असताना मी त्याला विचारलं की बा तुम्ही मीटर का काढताय? तर म्हणे आम्हाला ट्रस्टी लोकांनी सांगितलं की मीटर काढून घ्या. मी त्याला सांगितलं की तुम्ही कोणाच्या आदेशावर करताय? तर त्यांनी सांगितलं की आम्ही मंदिराचं आम्हाला निवेदन होतं की तुम्ही मीटर काढून घ्या. तर मीटर हे आमचं पूर्वपारपासून हे आमचं मीटर आमच्या नावावर आहे आणि ते गेल्या काही वर्षापासून जसं एम एस सी बी ह्या नाशिकमध्ये आली तेव्हापासून पूर्वपारपासून मीटर ही व्यवस्था, मंदिराची व्यवस्था ही पूर्वपारपासून गुरव आमच्याकडे आहे. आणि गेल्या दोनशे वर्षापासूनचा आमचा इतिहास आहे की मंदिर, देव आणि देवाची देखभाल करणं हा आमचा परम म्हणजे अधिकार आहे आणि तो अधिकार आम्हाला शंकराचार्यांनी आणि इतर पुराणामध्ये तो अधिकार गुरुवांना दिलेला आहे आणि आजपर्यंत तो चालत आलेला आहे. पण इधर आत्ताचे नवीन नेमलेले ट्रस्टी एक वर्षापूर्वी जे काही ट्रस्टी नेमले त्या ट्रस्टींनी म्हणजे बेकायदेशीरपणे ट म्हणजे इथे आमच्या कोटी घराला जिथे आम्ही सोळं वगैरे बदलतो, देवाच्या वस्तू ठेवल्या जातात, त्या पण त्यांनी त्या तिथे सील केल्या. त्याच्यानंतर आमचं मीटर पण आत्ता काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तो मीटर मी तिथे ताबडतोब आत्ताच्या आत्ता ते थांबवलं आहे. पण उद्या जर याचं काही कमी जास्त जर झालं तर याचा जबाबदार मी ए बी सी बीलाच पकडेल. आणि दुसरी गोष्ट अशी की सात बाराला येणे आम्ही कधीच कोणाला सांगितलं नाही, पण आज मला जनतेसमोर एवढंच सांगायचं आहे की हा जो सात बाराचे होल्डर जे आहे ते माझे पंजोबा कृष्णाजी रामचंद्र गुरव आहे, त्यानंतर दीक्षित आहे, पाराशोरे आहे, वैद्य आहे, आकृत वकील आहे, असे जवळपास चार पाच त्या टायमिंगचे होल्डर होते. त्या टायमिंगची ती एकोणीसशे म्हणजे शंभर एकोणीसशे वीसपासूनची ही व्यवस्था आहे आणि ती व्यवस्था आजपर्यंत कधीही खंडित झाली नाही. पण धर्मदायकतांनी आत्ताचे नवीन ट्रस्टी नेमलेले आहे, त्याच्याबद्दल मी पिटिशन हायकोर्टात दाखल केलेलं आहे आणि न्यायप्रविष्ट असतानाही यांना कोणत्या प्रकारे डायरेक्शन धर्मदायकतांनी किंवा कोणी दिलेले की या पद्धतीची त्यांनी मनमानी किंवा दादागिरी चालू केलेली आहे. मी जनतेसमोर पहिल्यांदा आलो, मला कपालेश्वराचं नाव खराब हो अशी माझी अजिबात इच्छा नाही. यांनी कपालेश्वराची प्रतिमा पूर्ण खराब केलेली आज लोकांमध्ये आणि लोकांचे बाप काढायला लागलेले आहे आणि पुजाऱ्यांना काही पण म्हणजे पुजारी हा त्यांचा नोकर किंवा पुजारी एकदम असं तिरस्थ इसम अशा पद्धतीची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करताय आणि अक्षरशः देवाची आणि त्या पुजाऱ्याची बदनामी लावलेली आहे. आणि मीडियामध्ये, पेपरामध्ये, त्यांच्या फेसबुकवर, त्यांच्या स्वतःच्या व्हॉट्सअप चॅनलवर अक्षरशः गुरुवांना अक्षरशः जातीपातीवरून बोलण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. तर सदर सगळ्या भक्तांना मला ही विनंती आहे की याच्यामध्ये सगळ्या आपल्या कपालेश्वराचे जे काही भक्त असतील त्यांनी याचा पुढाकार घेऊन याची सरळ चौकशी करायला पाहिजे की ट्रस्टीची नेमणूक ही झाली कशी काय. आणि दुसरी गोष्ट की ही नेमणूक करताना धर्मदायकांनी जी पेपर नोटीस दिली होती त्याच्या हरकत मी हायकोर्टात घेतली आहे. हायकोर्टामध्ये मी या लोकांना चॅलेंज केलं आहे.
त्याचबरोबर मंदिराच्या जागेचा वादही न्यायप्रविष्ट असताना पदाधिकाऱ्यांनी ट्रस्टच्या नावावर केल्याचंही पप्पू गाडे यांनी पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याच्या खोलीलाही सील लावण्यात आले असून पुजारी पप्पू गाडे यांनी आपली व्यथा प्रसार माध्यमासमोर मांडली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.